नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. राज्याच्या सरकारमध्ये सहभागी असलेल्या दोन पक्षांच्या दोन नेत्यांकडून वेगवेगळी विधानं केली गेली आणि याच विधानांचा परामर्श आपल्याला घेतला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया विदर्भातल्या एका आमदारांनी व्यक्त केलेलं विधान, म्हणजे आपल्याच मतदारांना पैशांनी विकले गेले म्हणून ते चक्क वेश्येची उपाधी देतात. जरा बघा,
आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटन, पैसे. अरे 2-2 हजारात विकले गेले मायले फाडखवसाले. 2-2 हजारात, 5 हजारात, याच्यापेक्षा तर रांडा बरा झाल्यापेक्षा.
बघितलं, तुमच्यापेक्षा ह्या बऱ्या अशा स्वरूपाचं त्यांचं ते विधान. 5-5 हजारात मतदार विकल्या गेला 5-2 हजारात की त्याला थेट वेश्येची उपाधी देऊन टाकायचं काम होऊन जातं. खरं तर अशा स्वरूपात पैसे घेऊन मतदान विकणं हे चूकच आहे. पण मी पैसे देऊन मला दिले नाहीत आणि दुसऱ्याने पैसे देऊन दुसऱ्याला दिले हे विधान मात्र जरासं खटकणारं वाटतं. सगळ्यात पहिल्यांदा मला वेश्या का घडली याचा विचार करावा वाटतो. पोटाची आग विझवायची म्हणून वेश्या व्हावं लागतं. आपला लोकप्रतिनिधी जी नेमून दिलेली कामं आहेत ती करण्यापेक्षा दुसरीच कामं करू लागला आणि आपलं भलं करत नसेल तर किमान प्रासंगिक भलं व्हावं असा विचार करून लोक पैसे घेऊन मतदान करू शकतात. अहो, किमान वेश्या आहेत म्हणून तर अनेक सामान्य स्त्रिया चांगलं आयुष्य जगतायत. भडवे आणि ग्राहक वाढले म्हणून वेश्यांचं प्रमाण वाढलं. या राजकारण्यांना ज्यांना संधी सापडली की त्या गल्लीत जाऊन यावं वाटतं त्यांना वेश्येंना शिव्या घालण्याचा अधिकार नाही. म्हणून जरा तोंड सांभाळून बोलावं इतकंच. या आमदाराच्या बोलण्याकडं मला फारसं गांभीर्यानं घ्यायचं नाहीये, म्हणून मी जरा पटकन पुढे सरकतो. दुसरं विधान ऐकायचं आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री असलेल्या अजितदादा पवारांचं. जरा ते वाक्य ऐका.
अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला. तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला. तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला. का सालगडी करायला केलं मला?
ऐकलंच? अजित पवारांना असं म्हणायचं आहे, तुम्ही मला मतदान केलं म्हणजे तुम्ही मालक झालात का? तुम्ही मला विकत घेतलं आहे का?
या स्वरूपाची विधानं Ajit Pawar करणार असतील तर दादांना स्पष्टपणे सांगायचं आहे, दादा, हा देश मतदारांचा आहे. या देशाचे मालक या देशातले नागरिक आहेत. संविधानाची उद्देशिका पहिलं पान वाचलं तर आपल्या लक्षात येईल की हा देश या देशातील लोकांचा आहे. कारण हे संविधान आम्ही भारताचे नागरिक हे संविधान आम्ही निर्माण करून आम्हा आमच्या प्रतीच समर्पित करत आहोत असं त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. या देशाचा मालक कोण असेल तर तो या देशातील नागरिक आहे. दादा, तुमच्या मोकळ्या बोलण्याला, मोकळ्या वाक्यांना नेहमीच दाद देत आलेलो आहे. कदाचित एखाद्या वेळी चुकून गेलेलं वाक्य मोकळेपणा म्हणून स्वीकारलेलं आहे, पण मतदान केलं म्हणजे तुम्ही माझे मालक झालात का, सालकरी गडी ठेवलाय का, या वाक्यावर मात्र आक्षेप व्यक्त करावा लागेल. दादा, मतदार मालकच असतो. मतदारसंघ पवारांचा, अजित पवारांचा, सुप्रिया सुळेंचा, शरद पवारांचा, देवेंद्र फडणवीसांचा, गोपीनाथ मुंडेंचा नसतो. हे मतदारसंघ त्या लोकांचे असतात आणि लोक आपल्यातून आपला लोकसेवक निवडून देतात. सेवक याचा अर्थ नौकर असाच असतो आणि नौकराला जो नेमतो तो मालक असतो. त्यामुळं दादांना निवडून देणारा बारामतीचा सामान्य माणूस हा नौकर, दादा नौकर आहेत आणि तो मालकच आहे. आमच्याकडे शेतात सालकरी गडी नेमताना चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला नव साल सुरुवात होतं आणि गुढीपाडव्यापासून पुढच्या पाडव्यापर्यंत सालकरी गडी नेमला जातो. या देशाचा कारभार चालविण्यासाठी एक साल नव्हे तर 5 वर्षाकरता असा नौकर नियुक्त केला जातो. 5 वर्षाकरता त्याला नौकर म्हणून नेमलं जातं आणि आमदार, खासदार अशी नावं मिळालेल्या लोकसेवकांनी जनतेला मालक समजून त्यांची सेवा करणे आवश्यक आहे. लोकसेवक हा शब्द आहे.
नोकर नियुक्त केले जातात, नोकर निवडले जातात. त्यामुळं दादा काय, देवेंद्र फडणवीस काय, एकनाथ शिंदे काय, राज्याचे मुख्य सचिव काय, ते आमच्या साध्या कचेरीतील शिपाई काय, हे लोकसेवक आहेत. आणि या लोकसेवकांनी स्वतःला सेवकच समजलं पाहिजे, मालक नव्हे. या देशाचा सामान्य माणूसच मालक आहे. त्यामुळं दादांच्या मला जे काय मालक झालात का या विधानावर मी आक्षेप व्यक्त करतो आहे आणि दादांना म्हणतोय, दादा होय, स्वतःला सेवकच समजा आणि जनता मालकच आहे हे गृहीत धरा. नमस्कार.